नमस्कार मित्रांनो, रमण सोनाली या कथेचा आपण विसावा भाग बघणार आहोत. रमण आणि सोनाली त्या पावसाळी वातावरणाचा मनसोक्त आनंद घेत होते. नेहमीसारखी ती पावसात गेली नाही. त्याच्यासोबत त्याच्या हातात हात घालूनच नुसता पाऊस पाहत होती. तिच्या अंगावर पडणाऱ्या पाण्याच्या तुषाराने ती शहारत होती. का गं, आज नाही का मनसोक्त आनंद घेत पावसात भिजायचं तुला? त्या दिवशी तुमच्यासोबत भिजले ना, आता मन भरलं माझं. आता ठरवलंय एकटीनं असं पावसात भिजायचं नाहीच. जेव्हा तुमचा मूड असेल तेव्हाच तुमच्यासोबतच घेईन की मनसोक्त आनंद. अगं वेडाबाई, माझ्यासाठी तू तुझा आनंद का टाळते आहेस? तो हसत म्हणाला. कुठे टाळते आहे, उलट पावसाचाच आनंद घेत आहे. इथे काय आणि तिथे काय, पण तुमच्यासोबतच. आणि तिने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. मग चल, मीही येतो. नको नको, तुम्ही लगेच आजारी पडता, मग तू आहेस ना मला इंजेक्शन द्यायला. तो तिला हळूच म्हणाला आणि तिथले सगळे जण मोठ्याने हसायला लागले. तसा सोनालीने लाजून त्याला चिमटा काढला आणि तोही गोरा मोरा झाला. दोघेही अगदी लाल झाले होते लाजून. मग ती म्हणाली, आता कोणतीच गोष्ट तुमच्याशिवाय करणार नाही. ती असं म्हणाली आणि तो गोड गोड हसला. ती त्याला तिच्या प्रत्येक गोष्टीत सामावून घेत होती. त्यांना पाहून सगळी बाकीची जोडपी हसत होती. त्यातली एक मुलगी म्हणाली, किती प्रेम आहे दोघांचं एकमेकांवर, नक्कीच लव्ह मॅरेज असणार. आणि हे ऐकून रमण सोनालीला डोळा मारत म्हणाला, ए काय गं, सोनूराणी सांगायची त्यांना आपली मॅरेज स्टोरी. ती गालात हसली आणि पावसाकडे बघत त्याला मिठी मारत नाही. काही गरज नाही असं म्हणाली. का गं, सांगू दे की. नको म्हणजे इथेही फाजीलपणा सुरू होईल तुमचा. आणि तो हसायला लागला. त्याने जाऊन दोन कणीस आणली, पण दोघेही एकच कणीस खात होते आणि ते पाहून रोमॅन्टिक क्यूट कपल असं सगळे म्हणत होते. परत येताना रस्त्यात त्याने तिच्यासाठी गजरा घेतला. गजरा पाहून मॅडमची कळी खुलली आणि ती त्याच्याकडे पाठ करून बसली. हसतच त्यानं तिच्या केसांमध्ये गजरा माळला आणि निम्मा गजरा तसाच ठेवून दिला आणि तिला हसायला आलं, कारण त्यानं अर्धा गजरा का ठेवला हे तिला कळलं होतं. अहो, आपण प्रीतीकडे उद्या जाणार आहे ना, मग आताच खरेदी करूया. थांबा, प्रीतीला फोन लावून विचारते की काय काय आणायचं. आणि तिनं तिचा मोबाईल बघितला तर स्विच ऑफ झाला होता. शी, मोबाईल स्विच ऑफ आहे. हल्ली बॅटरी लगेच उतरते माझ्या मोबाईलची आणि माझं चार्जर पण नाही सोबत. ए सोनू, असं का म्हणतेस? तो तिला उगाच ओरडत म्हणाला. का, काय म्हणाले मी? आता काय म्हणालीस? मोबाईल स्विच ऑफ झाला असं म्हणाले. नाही गं, त्यानंतर अहो काय चाललंय तुमचं, तुम्ही सांगा, ती वैतागत म्हणाली. चार्जर नाही म्हणालीस ना आता तू? हो, त्यात मग काय एवढं, ती चिडून म्हणाली. अगं मग मी कोण आहे म्हणजे? तिने काहीही न समजून त्याला विचारलं आणि तो तिच्या कानाजवळ ओठ आणून हळूच म्हणाला, मी तुझा चार्जरच आहे की. करू का तुला चार्ज? बघ तू तयार असशील तर. आत्ताच करतो लगेच. आणि तिला त्याचं सगळं सगळं मार्मिक बोलणं कळलं. शी, जा तिकडं, निर्लज्जपणाचा कळस झाला हा, किती घाणेरडे बोलता हो, शी. तो मात्र खूप हसत होता. तिचा लाजून लाल झालेला चेहरा पाहून तिला धड रागावता येईना, हसताही येईना आणि लाजताही येईना. तोंड ओझडीत झाकून तशीच बसली. तो मात्र तिच्या प्रतिक्रिया पाहून खूप खूप हसत होता. जणू काही रात्रीपासून तो हसला नव्हता. ते आता व्याजासकट वसूल करून हसत होता. त्यानं गाडी उभी केली आणि खाली उतरून पोट धरून हसायला लागला आणि त्याला हसताना पाहून तीही खाली उतरून त्याला चिमटा घेऊन हसू लागली. दुष्ट, काहीही बोलता. ती लाजत लाजत हसत म्हणाली. अगं एक तरी रागव नाहीतर चीड तरी, सगळंच कसं एकदम करतेस. हो का? आता याच्याही क्लास सुरू करा आणि शिकवा मला. हो हो शिकवतो की गं, पण त्याआधी तुझी बॅटरी चार्ज करतो. आणि पुन्हा हसायला लागला. किती नालायक माणूस आहे ना हा, किती चावट बोलावं जरा म्हणून विचार करायचा नाही. मला काय वाटेल याचा का, बायकोच आहेस की माझी, आणि तसंही मुळाक्षराच्या बाहेरचं काय बोललो गं मी, हा सांग बरं. आणि ती पुन्हा हसायला लागली. किती संभाषण कौशल्य होतं त्याच्याकडे, भले भले वकीलसुद्धा हार मानतील त्याच्यापुढे. तिने कसंबसं हसू कंट्रोल केलं आणि तो पुन्हा म्हणाला, ए सोनू, करायची का चार्जिंग? पुन्हा विचारलं नाहीस असं म्हणू नकोस. नाही नाही असं म्हणून ती लाजून पळाली आणि मागच्या सीटवर बसली. का गं मागे का बसलीस, चल पुढे ये. नाही, तुमचा चावटपणा काही संपत नाही, मी नाही येणार, नवरेगिरी करेन हा आता मी. तो तिला ओरडत म्हणाला. करा, पण मी नाही येणार. कशी येत नाही बघतोच असं म्हणून तो तिला उचलायला लागला आणि ती म्हणाली, माझी शपथ आहे तुम्हाला, हात नका लावू. आणि तो थांबला आणि तो थोडासा चिडून म्हणाला, ठीक आहे दाखवतो तुला. अहो रमणराव, काय काय दाखवणार, ती हसत म्हणाली आणि त्याने गाडी सुरू केली. तिला मनातून खूप आनंद होत होता त्याला असा चिडलेला पाहून. चिडला तरी खूप क्यूट दिसत होता तो. तो सगळ्या लुकमध्ये हँडसम दिसायचा. या क्षणी त्याचे दोन्ही गाल धरून ओढावे असे तिला वाटलं. तो मात्र आरशात तिला पाहून मनातल्या मनात हसत होता. दोघांनी बाहेरच डिनर केला आणि ताटामध्ये रसगुल्लाच होता स्वीट डिश म्हणून, आणि त्याने तो एका घासात खाल्ला, अख्खाचा अख्खा. तिच्याकडे बघत बघत तशी ती लाजायला लागली. दोघेही घरी आले. तो गाडी पार्क करत होता. रात्र बरीच झाली होती.
तोपर्यंत ती घरात आली आणि बेडरूमचं दार लावून घेतलं. तो गाडीतून गजरा घेऊन आला. त्याचा सुगंध पूर्ण घरभर पसरला होता. त्यानं दरवाजा ढकलला तर बंद होता. ए सोनू, दार का लावलंस? उघड ना. ती काहीच बोलत नव्हती. सोनू, काय करतेस? अजूनही चिडली आहेस का? आज मी इथेच थांबायचं आहे का? काय चाललंय तुझं? आणि मग तिने दरवाजा उघडला आणि तिला पाहून तो मनात म्हणाला, आजही या गजऱ्याच्या नशिबात नाही तिच्या केसात माळणं. कारण तिने आज त्याने दिलेला सरप्राईज गिफ्टचा गाऊन घातला होता. त्याला आवडतो म्हणून सुळसुळीत झिरझिरीत अंगाला घट्ट चिकटला होता तो आणि तिच्या अंगावर एकही दागिना नव्हता. डोळ्यातील लज्जा हा एकमेव दागिना. त्यातच ती खूप सुंदर दिसत होती. खाली मान घालून पायाकडे पाहत होती. उभी होती. केस एका बाजूला छातीवर रुळत होते तिच्या. ती आता त्याची वाट बघत होती की कधी तो तिला जवळ ओढून घेईल. दुपारी त्यानं किती घट्ट हात दाबला होता तिचा. रात्री त्याचा मूड तिच्यामुळे गेला होता म्हणून दिवसभर सॉरींचा मूड नीट करण्याचे तिचे प्रयत्न त्यानेही पाहिले होते आणि हे सरप्राईज तर त्याला कमालीच्या आवडीचे. मग तो आज काही केल्या तिला लवकर झोपू देणार नाही. आणि तिला त्याचा मघाचा चार्जरचा जोक आठवला आणि ती तिचं हसू दाबण्याचा खूप खूप प्रयत्न करत होती. किती गोड आहे तो. त्याला त्यालाही असा एका घासातच खावंसं वाटतं, पण खाऊन पुन्हा दुसरे रमणराव कुठून आणू? तिचा भोळा प्रश्न. जाऊ दे, त्यांच्यासारखं नाही यायचं आप आपल्याला बोलायला. सॉरी, किती संभाषण चतुर आणि असं चावट बोलणं त्याचं त्यांना शोभतं. आपण आपलं यातच समाधान मानायचं की ते माझे आहेत फक्त आणि फक्त माझे आणि माझेच. हे असं तिला त्याला घट्ट मिठी मारून म्हणायचं आहे आणि या कल्पनेनेच तिच्या अंगावर काटा आला. मगाशी त्याने एका घासात खाल्लेला रसगुल्ला तिला आठवला आणि त्याची खट्याळ नजर आठवून तिचं अंग मोहर आल्यासारखं फुलून आलं होतं, मोहरून आलं होतं. पण आज तो का इतका वेळ लावत होता तिला जवळ घ्यायला? रागावले की काय गाडीत मागे बसली म्हणून? एरवी रमणराव तिच्यापेक्षा जास्त अधीर असतात. मग आज सॉरीचा काही वेगळा मूड तर नाही ना? ती नजर खाली झुकवून विचार करत होती. पण तिचं सरप्राईज पाहून रमणला मात्र आनंद झाला नाही. त्यानं गजरा तसाच टेबलवर ठेवून दिला आणि सरळ बाथरूममध्ये गेला फ्रेश व्हायला. काय हे, आज कसं फ्रेश व्हायचं सुचलं? एरवी तर फ्रेश न होताच चालतं की साहेबांना सगळं, ती लटक्या रागातच मनात म्हणाली. आणि रमण पाच दहा पंधरा मिनिटे आतच होता. मस्त आंघोळ करत होता. ती तो बाहेर येण्याची वाट पाहत होती आणि तिने शॉवरचा आवाज ऐकला. एरवी मला म्हणतात डोक्यावर पडलीस का, आणि आता काय हे डोक्यावर पडलेत का? आता कोण आंघोळ करेल का?
तेही मी इतकी तयार असताना. रमण निवांत त्याचं काम करत होता. कसलीही घाई नव्हती त्याला. मगाशी तर त्याचा मूड एकदम छान होता. मग आता काय झालं काहीच कळेना. त्यांनी माझ्याकडे बघितलं ना का नाहीच बघितलं, कारण तिची नजर तर खालीच होती. पण तो तिला बघणार नाही असं कधीच एक हजार एकशे एक टक्के होणारच नाही. फुलपाखरू कसं आपोआप फुलावर येतं गोड मध टिपण्यासाठी, तसाच तोही रोज आपोआप तिच्याजवळ यायचा, तिच्या रसरशीत गुलाबी होठातला गोडगोड मध टिपण्यासाठी. आणि तो बाहेर आला. आता तरी ते जवळ येतील असं वाटून ती लाजली आणि तो तिच्याजवळ आला. हळूहळू पावलं टाकत तिच्याकडे नजर रोखून बघत होता. तो जसजसा पुढे येत होता तशी तशी ती धडधड तिची धडधड आणखीनच वाढत होती. ती मागे मागे सरकत होती आणि मागे टेबल होता. ती टेबलला अडकली. मागे जागाच नव्हती. आता तो काय करेल हे तिला माहीत होते. ती डोळे मिटून उभी होती. आता तो तिच्या खूप जवळ आला. तिची छाती त्याच्या छातीला स्पर्श करत होती आणि त्याच्या शरीराचा चंदनी सुगंध तिला धुंद करत होता. नुकताच आंघोळ केल्यामुळे ती तो खूप टवटवीत फ्रेश वाटत होता. त्यानं तिच्या होटांकडे टक लावून क्षणभर पाहिलं आणि तिला वाटलं आता तो तिला किस करणार. तिने तिचे डोळे उघडले तर तो खूप जवळ होता तिच्या. मग त्यानं तिच्या मानेवरचे केस बाजूला केले आणि तो मानेवर किस करेल असं तिला वाटलं आणि पुन्हा तिनं लाजून डोळे बंद केले आणि रमणने त्याची नजर मागच्या टेबलवर वळवली. तिथला मोगऱ्याचा गजरा घेतला आणि बेडरूम बाहेर गेला. किती वेळ झाला ती तशीच उभी उभी होती आणि तो अजून का काही करत नाही म्हणून डोळे उघडले तर तो कुठेच नव्हता. तिला टीव्हीचा आवाज आला. तिने बाहेर हॉलमध्ये पाहिलं तर सॉरी मस्त सोफ्यावर झोपून टीव्ही पाहत होती आणि मोगऱ्याचा सुगंध घेत होता. फार रुबाब चालला होता त्याचा. तिला आता काहीच कळेना काय करायचं आणि ती त्याच्याकडे गेली. थोडीशी चिडून म्हणाली, काय झालंय? कुठे काय? मग हे काय चाललंय? टीव्ही पाहतोय ते दिसतंय मला. अरे वा, दिसतंय ना, मग का विचारतेस? मला दिसतंय पण तुम्हाला काही दिसतंय की नाही? हो दिसतंय ना, टीव्ही दिसते. दिसतंय म्हणूनच टीव्ही बघतोय ना. तो आता तिची फिरकी घेत होता. एखाद्याची फिरकी घेण्यात रमणराव खूपच तरबेज होते. टीव्हीच नाही म्हणत मी, मग आणखीन कशाबद्दल बोलत आहे तू? त्यानं टीव्हीकडे बघत मुद्दाम तिला विचारलं. तिला आता बोलायची लाज वाटत होती, कारण रोज तर तो ती काही न बोलता तिच्या नजरेतूनच तिच्या भावना समजून घ्यायचा आणि तिच्या इच्छा पूर्ण करायचा. लग्न झाल्यापासून आतापर्यंत तिने एकदाही तोंडाने बोलून त्याच्याकडे त्या सुखाची मागणी केली नव्हती. सगळं कसं नजरेतूनच चालायचं. अगदी तिने त्याला मनापासून स्वीकारलं आहे हे सुद्धा तिने तोंडाने सांगितलं नव्हतं.
त्यानेच ओळखून घेतलं होतं तिच्या नजरेतून, ती काही बोलायच्या आतच आणि तिला स्वतः बेडवर झोपवलं होतं. कारण तोच तिला म्हणाला होता की जोपर्यंत तू मला मनापासून पती म्हणून स्वीकारत नाहीस तोपर्यंत तुला माझ्याबरोबर बेडवर झोपण्याचा हक्क नाही. आणि त्याने तिला सोफ्यावर झोपवलं होतं काही दिवस. जेव्हा तिच्या नजरेत त्याला दिसलं की तिने त्याचा मनापासून स्वीकार केला आहे तेव्हा तिने काहीही न बोलता बोलताच त्यानं तिला त्याच्या बेडवर ठेवलं होतं. आणि आज का यांना माझ्या नजरेची भाषा समजत नाही? मला बोलायला लाज वाटते. कसं म्हणू की मला तुमच्या मला तुमच्या मला जाऊ दे. किती लाज वाटत होती तिला. घ्या नाव समजून, घ्या ना मिठीत, असं ती तिच्या मनातूनच त्याला साद घालत होती. पण ती त्याच्यापर्यंत पोचत नव्हती. तो निवांत टी व्ही पाहत होता. तिने त्याला आवडतं तसं सरप्राईज त्याला दिलं होतं. पण आज पहिल्यांदाच तिला कळत होतं की नवरा म्हणजे काय चीज असतो. इतर बायकांच्या तोंडून ती बऱ्याचदा ऐकायची. नवरा रागावला, ओरडला, चिडला, त्यानं शिव्या दिल्या, मारलंसुद्धा, पण तिला यापैकी कशावरच विश्वास नव्हता. कारण तिचा नवरा तसा तिच्याशी कधी वागतच नव्हता. नेहमी प्रेमात बोलणं आणि लहान मुलासारखं हट्ट करणं एवढेच त्यांच्या नात्यात होतं. तिचा संसार जणू तिच्या भातुकलीच्या खेळासारखाच वाटायचा. पण आज त्यानं तिचा घामच काढला होता, तेही न रागवता, न ओरडता, न चिडता, न हात उचलता, रमण स्टाईलने फक्त दुर्लक्ष करून. आणि त्यानं फक्त दुर्लक्ष केलं तर तिची ही अवस्था, आणि जर रागवायला लागला, ओरड ओरडला, शिव्या दिल्या तर काय होईल सोनू राणीचं? बापरे, तिला आता नुसत्या कल्पनेनेच रडू यायला लागलं होतं. तो तिच्याकडे लक्षच देत नव्हता आणि तिची सहनशीलता संपली. ती तिथेच खाली बसून रडायला लागली. सांगा ना, माझं काही चुकलं का? असे दुर्लक्ष करताय माझ्याकडे? मी बाळाचा विषय पण काढणार नाही परत. आणि ती खूप खूप लहान मुलीसारखी मुसमुसत रडायला लागली. आणि तो मनात हसत म्हणाला, झालं, काढलंच हिनं हिचं शस्त्र बाहेर. काही नाही जमलं तरी हे मात्र बरोबर जमतं मॅडमना. आणि तो तिला हात न लावताच म्हणाला, सोनू थांबव बरं रडणं. तिला वाटलं आता तरी जवळ घेतील, मिठीत घेतील, थोपटतील, मला शांत करतील. पण नाही. रमणराव जेवढं प्रेमळ तेवढेच कठोर होते. फणसासारखे, वरून काटे आतून गोड गरे. पण फणस तरी वरून ओबडधोबड दिसतो, पण हे कसले हँडसम, गोरे गोमटे, चिकणे, वरून सुंदर आणि आतून गोड. पण हे नेहमीचे गोड गोड रमणराव आज का असं करत आहेत? तिला आता त्याचा दुरावा सहन होत नव्हता. तिचं शरीर बंड करून उठलं होतं. तिचं मन तिचं ऐकत नव्हतं. कसं ऐकेल ते तरी कधीच रमणला फितूर झालं होतं. तिचा कोणताच अवयव तिचं ऐकत नव्हता. आणि मग न राहून ती स्वतःच त्याच्या मिठीत शिरायला निघाली. तसा तो मागे सरकला आणि ती चकित झाली. आता ती आगतिक होऊन हातपाय आपटू लागली. आता माझा स्पर्शही नको का तुम्हाला? असं झालं तरी काय, मागेच बसले ना फक्त गाडीत मी, याचाच राग आला ना तुम्हाला? पण घरी येऊन दिलं ना सरप्राईज मी.
आता तुम्ही का चिडला आहात? सोडा की राग. आणि मग तो फारच तुटक आणि कोरड्या आवाजात नवरेगिरी करत म्हणाला, ती शपथ काढलीस तर जवळ येईन ना मी तुझ्या. हात लावला तर शपथ आहे माझी तुम्हाला, असं कोण म्हणलं होतं मगाशी? तो तिला चिडवत तिच्या टोनमध्ये म्हणाला आणि तिला समजलं की तो का असं करत होता. माझाच मूर्खपणा झाला. घ्या घाला शपथा अजून. आपला नवरा किती स्मार्ट आणि हुशार आहे माहीत असतानाही काय गरज होती त्याला शपथ घालायची, शहाणपणा करायची. शपथ घालून मी विसरून गेले, पण रमणरावांच्या अजून लक्षात आहे. घ्या अजून स्वतःच्या हाताने स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड पाडून. ती आता तिलाच शिव्या घालत होती आणि खूप लाडात येऊन रडक्या स्वरात म्हणाली, अहो माफ करा ना, झाली चूक, पुन्हा असं नाही करणार. आणि रमण काहीसा चिडून म्हणाला, बोल हां बोल, अजून काही राहिलं असेल तर तेही बोल. एक काम कर ना, आकाशवाणीचं दिवसभर समालोचन कथन कर, दूरदर्शनाच्या बातम्या सांग किंवा हवामानाचा अंदाजही सांग, म्हणजे थोड्या वेळाने पहाटच होईल, मग कसं जागरण झाल्यासारखं वाटेल. गोंधळ न घालताच. पण शपथ सुटली असं काही म्हणू नकोस, बिनडोक कुठली. आणि मग ती म्हणाली, सुटली शपथ. तसा त्याने सुटकेचा निश्वास टाकला. आता त्याला खूप हायसं वाटत होतं आणि तो खूप हसायला लागला आणि आवेगाने खूप खूप घट्ट मिठी मारली तिला. ती खूप रडली होती आज, त्यानं तिला खूप पिड पिडलं होतं. त्याला थोडे गिल्टी वाटत होतं आणि त्याने त्याने तिला मिठी मारली म्हणून तिला बरं वाटत होतं आणि तिच्या कमरेत हात घालून गुदगुल्या करून तिला हसवू लागला. तोही कमी उतावीळ नव्हता तिच्याजवळ येण्यासाठी, पण लाडक्या बायकोची लाडकी शपथ कशी मोडणार? सरप्राईज पाहून मनात आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या, पण शपथेने बांधून ठेवलं होतं ना. मग त्यानं तिला तशीच सोफ्यावर झोपवली आणि हळूच तिच्या कानात म्हणाला, आता तरी चार्जिंग करायची ना? आणि ती गोड हसली. नजरेनेच होकार देत त्याच्यात सामावून गेली. त्यानं पुन्हा तिला मिठी मारली आणि मनात हसत म्हणाला, आता परत घालशील का शपथ? आणि तीही मनात म्हणत होती, काहीही झालं तरी पुन्हा शपथ घालण्याचा मूर्खपणा करणार नाही. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढचा भाग लवकरच येईल. Thank you, धन्यवाद.